विडी उद्योग वाचवण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनाच निवडून आणणार असल्याचा निर्धार नीलमनगरात विडी कामगारांनी व्यक्त केला.
लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली नीलमनगर भागात महिला विडी कामगारांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत मार्गदर्शन करताना डॉक्टर गोवर्धन सुंचू म्हणाले की, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी भारताचं नाव जागतिक स्तरावर पोहोचवलं होतं. मात्र गेल्या दोन लोकसभेच्या खासदारांनी सोलापूरचा विकास केला नसल्यामुळं सोलापूरचं नावच आपण गमावून बसलो.
सोलापूर शहरातले अनेक संकटे आहेत. गेल्या 10 वर्षापासून आपण मागे पडलेले आहोत. आता प्रणितीताई शिंदे यांनी जर निवडून आले तर आपले सर्व संकट दूर होईल, सर्व कामे यशस्वी होतील. हे संजय निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी योजना असे अनेक स्कीम आहेत. त्या स्कीममध्ये आपल्याला पेन्शन वाढवून मिळण्यासाठी सुद्धा माननीय प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभेमध्ये आवाज उठवणार आहेत. आपल्याला अत्यंत गरज आहे, प्रणितीताई शिंदे निवडून यायचं आपल्याला गरज आहे. तुम्हाला माहिती आहे, सोलापूर शहर मागं पडलेलं आहे. रस्ते नाही, ड्रेनेज नाही, पाण्याचं जर नियोजन नाही, कुठलेही काम झालेलं नाही आणि अर्धवाड भागात तर रस्ते अत्यंत निकृष्ट पद्धतीने झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून माननीय प्रणितीताई शिंदे यांना भरपूर मताने निवडून द्यावा, याच पद्धतीने तुम्हाला कळकळीची विनंती करीत आहोत.
यावेळी बोलताना महिला विडी कामगार म्हणाल्या की, गेल्या अनेक वर्षांपासून विडी उद्योग अडचणीत आहे. आमचा उद्योग वाचवण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना भरघोस मतं देऊन त्यांनाच लोकसभेत पाठवणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी असंख्य विडी कामगार महिलांची उपस्थिती होती.